कुठे आलो आपण?
कुठे आलोय आपण?
आईच्या आणि मामाच्या
गावला.
मामाच्या आणि आईच्या लहानपणीच्या गावाला.
आम्ही आलो आहो आमच्या गावच्या मंदिरात आणि येताना मला झाल्या आहे भरपूर उलट्या, म्हणून माझी झाली आहे तब्येत खराब.
आणि आपण आलोय मंदिरामध्ये. कोणतं मंदिर आहे?
सो हे आहे आमच्या गावाचं नागमंदिर, जिथे आम्ही लहानपणापासून यायचो आणि खूप खेळायचो, खूप दंगामस्ती करायचो. सो पण आता जे आहे हे जे तुम्ही बघत आहे सगळं नवीन कन्स्ट्रक्शन आहे. जुनं मंदिर फक्त आता जे मंदिराचा गाभारा आहे तोच जुना मंदिर जे आहे ते कायम आहे. चला तर आता जाऊया आतमध्ये. आधी ना मंदिराच्या आधी एंट्री केल्यानंतर उजव्या बाजूला एक खूप मोठा नंदी असायचा. सगळे लहान मुलं त्या नंदीवर बसून खूप जास्त मज्जा करायचे. पण आता इथे तसं काहीही नाही आहे आणि सगळी जागा अशी यांनी मोकळी करून घेतली आहे छान. पण आधी इथे सगळं दगडाचं बांधकाम होतं आणि छोटे होते, वाकून वाकून जावं लागायचं, पण दगडाचं बांधकाम होतं आणि खूप खूप छान वाटायचं आणि खूप मज्जा व्हायची. आता जरी सगळं मोकळं वाटत असेल तरी आधीसारखं मज्जा नाही वाटत. कदाचित होऊ शकते की मी लहानपणापासून असं बघितलं आहे म्हणून. सो आता आम्ही जेव्हा अंदर जाणार आहोत, तुम्ही बघा वाकून जावं लागेल.
थांब ना एक मिनिट, थांब एक मिनिट.
तुम्ही बघू शकता बघा मंदिरात खाली एकदम वाकून जावं लागते. तर हा जो इथपासून जो पोर्शन चालू होत आहे तो मात्र त्यांनी जसं तसा ठेवलेला आहे. सो चला बघूया, जाऊया आता मंदिराच्या आतमध्ये. सो आलो आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये. जे हे खांब दिसतंय ना तुम्हाला, बाहेरसुद्धा असेच होते एकदम दगडाचे. आता आतमध्ये जास्त दाखवू शकणार नाही, एक तर खूप गर्दी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुजारी जे आहे ते आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करू देत नाही. सो जितकं पॉसिबल आहे तितकं त्रिशाचे बाबा करत आहे. सो आता जाऊन एकदा आम्ही दर्शन घेतो आणि मग मी तुम्हाला समोर दाखवते अजून मंदिर कुठे कुठे आहे ते पसरलेलं. सो हे जे आहे हे नाग मंदिर आहे. इथे असं म्हणतात की शेषनाग जे आहे ते यायचे, म्हणून हे प्रख्यात नागमंदिर आहे. दर्शन घेतल्यानंतर मी थोडंसं फ्रेश झाली, थोडं व्यवस्थित स्वतःला तयार केलं आणि त्यानंतर हे जे सामान आहे ते मी ऑलरेडी घरून घेऊन आले होते, कारण की इथे आम्हाला प्रसाद बनवायचा होता म्हणून. सो हे छोटी शेगडी, कढई हे सगळं मी घरून घेऊनच आले होते आणि इथे येऊन आम्ही शेडमध्ये बनवला हा प्रसाद. खरं तर मंदिरात येऊन स्वयंपाक करायचा असतो, पण ते आम्हाला पॉसिबल नव्हतं म्हणून आम्ही कॅटर्सला दिलेलं होतं जेवणाचं.
सगळ्यात जास्त बदमाश कोण आहे?
आणि सगळ्यात कमी मस्ती कोण करते?
कोणता?
कोणता?
अच्छा, मी का?
आणि सगळ्यात सुंदर कोण आहे?
कोणता?
कोणता?
अच्छा, मीच का?
सगळ्या गुड गोष्टी आज याला दिला तिने. आणि सगळ्यात क्युटी कोण आहे? अबे तू आहे, मामी नाही आहे, तू आहे.
मामाई. तिचू आहे.
तिची सगळ्यात ब्युटीफुल आहे, माझी ब्युटीफुल लेडी.
तिला म्हणा.
सगळ्यात जास्त मस्ती माझ्या मुलीने केली आहे. तिने आपल्या मामीला हा डॉक्टरचा जो सेट आहे तो घेऊन मागितला आहे. जेवण लागल्यावर मी आणि मावशी गेलो आणि हे चांदीचे नागोबा जे आहे ते मार्केटमध्ये घेऊन मार्केटमधून आणले आहे.
हे घेऊन आले का ताई?
इथे बघ, ते बघ तुझी कार्टी काय करताय.
अरे बापरे.
बघ बघ बघ, तुझी कार्टी बघ काय करताय. देखो देखो आप.
झूम झूम.
1 2 3 4. मामाचा फोन येईल, मग ते उचलेन अशी, हॅलो मामा. हा घे.
चला चला पूजा करायला चला.
आम्ही तिथे बनवलेला प्रसाद आणि जे आम्ही जेवण सांगितलं होतं ते जेवण आणि आता आमची सगळी पूजेची तयारी पण झालेली आहे. सो आता ते सगळं घेऊन आम्ही जात आहोत सगळे मंदिराच्या आतमध्ये पूजा करायला. ह्या ज्या मूर्त्या तुम्ही बघितल्या आहे त्या खूप जुन्या मूर्त्या आहेत. आणि बघा खाली खाली कसं असं वाकून जावं लागतं आहे. आतमध्ये आम्ही आत्ताही गेलो, आतमध्येही खूप भीड होती, पण तरीही त्रिशाच्या बाबांनी आताही व्हिडिओ शूटिंग चालू ठेवलेली आहे. आता आम्ही इथे सगळे पूजा करत आहोत. सो लकीली तुम्हाला आतमधलं एकदम गाभाऱ्याचं जे आहे ते नागोबाचं दर्शनसुद्धा करायला मिळेल. आतमध्ये सगळी पूजा केल्यानंतर आम्ही आलो बाहेर आणि बाहेरसुद्धा विहिरीजवळ हे असं छोटं शिवलिंग आहे.
त्रिशू, हे माहितीये की हे काय आहे? तू पहिले माझं सांग, हे काय आहे?
सांग सांग ना, तू सांग ना.
हे विहीर आहे, विहीर. आम्ही जेव्हा लहान होतो की नाही, लहान, तेव्हा हे असं असे कटघरे नव्हते इथे. आम्ही असं त्या विहिरीजवळ जाऊ शकत होतो. हो, आम्ही त्या विहिरीजवळ जात होतो, मग तिथून खाली असं बघत होतो. सगळे असे म्हणायचे की तिथे नागोबा राहतो, जय जय राहतो नागोबा तिथे विहिरीच्या आतमध्ये. मग आम्ही तिथे फुल टाकायचो, आम्ही तिथे खाली बघायचो. पण आता इथे बघ ना, असं सगळं बंद करून दिलं, आता जाऊच देत नाही विहिरीजवळ.
सरळ सरळ.
विहिरीच्या आत जाण्यासाठी या जुन्या पायऱ्या आहेत त्यासुद्धा आता बंद केलेल्या आहेत. पूजा करून आलो आणि बघितलं माझी मोठी आई, मोठे बाबा, माझा भाऊ आणि ही आहे माझी भाची परी, तीसुद्धा आलेले होते. हा जो प्रसाद आम्ही घेऊन गेलो होता तो मग आम्ही सगळ्यांनी मिळून खाल्ला.
निघालो म्हणजे ऍटलीस्ट 8:30 वाजता निघालो, 9:30 वाजता पोहोचलो आम्ही.
त्यानंतर सगळेच पाहुणे हळूहळू यायला लागले. हे आहेत माई, त्रिशाची माई, आबा आणि हा आहे विवान दादा. विवान दादा, त्याचे आई बाबा, समृद्धी आत्या आणि आता वेळ होत आहे जेवणाची. तो सगळेच चांगले जेवण करत आहेत.
गॅस चमचा हे असं घेऊन घे, किती देतात असं घेऊन घे.
काय करशील तू?
भाकरी
भाकरी बनवशील? लहान लहान टिंगरे, आबाला चंदन लावा.
राहिले का जे छटाक छटाकचे.
या भाऊजी या. बनवलं तू काय बनवलं सांग ना ग.
वरण भात.
सो हा आहे माझा काका आणि म्हणजे त्रिशाचा आबा होणार. ही आहे त्रिशाची मावशी आणि ती छोटी हे आहे त्रिशाचे काकाजी, मावशीचे हजबंड, आणि ही आदुताई. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर शेवटी मी जेवण केलं आणि मग उरलेलं जेवण आम्ही सगळ्यांनी टिफिनमध्ये पॅक केलं आणि आपल्यासोबत घेऊन आलो. जे तिथे होते त्यांना तिथे घेऊन तिथे डबे देऊन दिले. आणि तर जायच्या वेळेस हिला दिसला इथे कबूतर आणि मग ती त्याच्या मागेच होती, जायला तयार नव्हती. पण यानंतरही आम्ही खूप तिथे फिरलेलो आहे. तर जे आम्ही फिरलो ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार आहे, कारण की सगळ्यात जास्त मस्ती जी आहे ते माझ्या मुलीने केली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.